नगर जिल्हा बँकेचे संस्थापक अध्यक्ष होते नगरचे खासदार. नगर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील आर्थिक विकासाची गंगोत्री ठरलेल्या अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष यांनी 1962 साली काँग्रेसकडून अहमदनगर लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवत विजय मिळवला. त्यांचे नाव होते मोतीलालजी फिरोदिया. मोतीलालजी फिरोदिया यांचे वडील कुंदनमलजी फिरोदिया म्हणजेच भाऊसाहेब फिरोदिया हे स्वातंत्र्य सैनिक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, नगर नगरपालिका व नगर अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष होते. मोतीभाऊंनी जिल्ह्यातील तत्कालीन काही दिग्गज नेत्यांना सोबत घेत अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना केली आणि या बँकेची भव्य इमारत उभारली. महाराष्ट्र सहकारी संघासह अनेक वित्तीय संस्थांचे ते अध्यक्ष होते. 1962 ते 67 खासदारकीच्या या 5 वर्षाच्या कालखंडात त्यांनी जवाहरलाल नेहरू, गुलझारीलाल नंदा, लाल बहादूर शास्त्री व इंदिरा गांधी या 4 पंतप्रधानांचा कार्यकाळ पाहिला. हे चारही पंतप्रधान त्यांचा आदर बाळगून होते. तरीही 1967 साली काँग्रेसची मिळालेली उमेदवारी त्यांनी नाकारली. इतर लायक लोकांनाही संधी मिळावी असे त्यांचे मत होते. नगरमधील पांजारपोळ, कुष्ठधाम, वृद्धाश्रम या संस्थात मोतीलाल यांचे कार्य भरीव होते. त्या काळी महारोगाबद्दलची घृणा पाहता लोकांचे गैरसमज पाहून त्यांनी कुष्ठधामची निर्मिती केली आणि महाराष्ट्रातील सर्वात पहिला वृद्धाश्रम त्यांनी स्थापन केला.